हाय फ्रेंड्स, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हॅपी दिवाळी. तर आजचा ब्लॉग असणार आहे आपला अभ्यंगस्थानचा. तर अथर्वचं अभ्यंगस्थान करणार आहे, घरच्या घरीच करणार आहे छोटंसं डेकोरेशन करून. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बघू शकता अथर्वच्या अभ्यंगस्थानची तयारी सुरू आहे. बघू शकता अथर्वच्या अभ्यंगस्थानाची तयारी मला जमेल तशी मी छोटी केलेली आहे.
तर पिलूचं अभ्यंगस्नान मी कसं केलं ते बघा नक्की. मला जमेल तसं मी छोटं का होईना करण्याचा प्रयत्न केला आहे, कारण छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मुलांना खूप आनंद होतो. तर मी त्याला ओवाळत होते, तर त्यांनी ओवाळून वगैरे घेतला माझ्याकडे माझ्याकडून, पण मी मिठाई चारत होती ती त्यांनी नाही खाल्ली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी उटणं लावल्यावरती तो इतका रडायला लागलेला, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच पुढे, इतका रडत होता. काय माहिती त्याला, म्हणजे त्याला असं वाटत होतं की मम्माने काय लावलं आहे मला हे, म्हणून तो रडायला लागलेला. तो शांतच नव्हता बसत तो. आता बघा तो कसा उटणं लावताना कसा रडतोय. गेल्या जे फर्स्ट त्याचं मी बनवलेलं ना <coughs> अभ्यंगस्थान, तेव्हासुद्धा तो उटणं लावल्यावरती रड रडलेलाच होता. म्हणजे तेव्हा तो खूप छोटा होता, तर मला वाटलं त्यामुळे रडत असेल, पण ह्यावेळेस पण तो रडला. म्हणजे बघ, म्हणजे मुलांना वाटतं की आपल्याला हे काय लावतात ते, पण त्याला एक्साइटमेंट होती की मम्मा हे काय करते. आणि जेव्हा मी तिला सांगितलं की बाबू तुला इथं बसायचं आहे, तर तो खूप खुश झाला. म्हणजे त्याला असं वेगळं वाटलं की मम्मा माझ्यासाठी काहीतरी करते आणि की ते खूप छान आहे. मी पूर्ण डेकोरेशन करत असताना तो बघत होता. आणि ही जी रांगोळी होती, आणि ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्ष्मीपूजनचं सुद्धा बघायला भेटणार आहे. तर ही लक्ष्मीपूजनच्या दिवशीची रांगोळी होती. आणि बघू शकता अथर्वचे पप्पा आणि अथर्व कसे एन्जॉय करतायत, तर मी पण एन्जॉय केलं, बघू शकता. तर ते व्हिडिओ असं उभा काढल्यामुळे ते अर्ध तोंड जे आहे ते गेलेलं आहे, तर तुम्ही समजून घ्या थोडंसं, पण फार एन्जॉय केलं. अथर्व तर सुरसुरबाजीला इतका घाबरत होता, तरीसुद्धा त्यांनी म्हणजे हिंमत करून ती सुरसुरबाजी त्यांनी हातात घेतली आणि फुल एन्जॉय केले. पूर्ण दोन बॉक्स त्यांनी एकट्याने संपवलेले आहेत. आणि हाच तो मुलगा जो सुरसुरबाजी पेटवल्यावरती बा किचनमध्ये पळून जा किंवा बेडरूममध्ये पळून जा, पण ह्यावेळेस त्यांनी स्वतःने एन्जॉय केले. आणि त्याच्या का निमित्ताने होईना माझ्या मिस्टरांनी सुद्धा खूप एन्जॉय केली दिवाळी. खास आमच्यासाठी ते कामावरतून लवकर आले, का तर आपल्या फॅमिलीसाठी वेळ द्यायला येईल त्यांना, त्यासाठी ते आमच्यासाठी लवकर आले. तर मला खूप प्राऊड वाटतं की माझा नवरा माझ्यासाठी सगळं करतो, म्हणजे मी मागल ते मला सगळं आणून देतो.
त्यांनी आत्ता दिवाळीला स्वतःला कपडे नाही घेतले, पण मला आणि माझ्या मुलाला कपडे घेतले. तर thank you. तेही माझा व्हिडिओ बघतात, तर त्यांना खूप खूप thank you. स्वतः दिवाळीला त्यांनी ग साधे कपडे घातलेले, रोज जे ऑफ घा कामाला घालून जातात ना तेच घातलेले, पण मला आणि माझ्या मुलाला त्यांनी नवीन कपडे घेऊन दिले, स्वतःला काहीच नाही घेतलं. तर मी खूप नशीबवान समजते स्वतःला की मला असा नवरा भेटलेला आहे. तर thank you so much. आणि माझं थोडं सर्दीसुद्धा आली मला, त्यामुळे माझा आवाज थोडा असा येतो आहे. पण माझ्या मुलाने खूप एन्जॉय केलं, त्याला बघून मला इतका आनंद झाला ना, खूप त्याने एन्जॉय केलं. मी सुद्धा त्याच्यासोबत एन्जॉय, आम्ही तिघांनीसुद्धा एन्जॉय केलं. तरी आमची लग्नानंतर आमची चौथी दिवाळी होती आणि माझ्या अथर्वची दुसरी तिसरी दिवाळी होती, सॉरी तिसरी दिवाळी होती. त्यांनी फुल एन्जॉय केलं, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर अर्धे तोंड दिसत नाही कारण कॅमेरा उभा धरलेला, त्यामुळे खूप एन्जॉय केलं. आता मला काय बोलायचं हे सुद्धा सुचत नाही आहे. तर पण बघू शकता माझा अथर्व किती एन्जॉय करतोय त्याच्या पप्पाबरोबर. त्याला पप्पा असले ना घरी की त्याला खूप आवडतं, म्हणजे तो सारखा पप्पा पप्पा करतो. तर आम्ही खालती जाऊन गाडी पूजनसुद्धा केलं. लक्ष्मी शेवटी ती आमची लक्ष्मी आहे, तिच्यावरती आमचं घर चालतं, तिला कसं विसरून चालेल. इथं अथर्व छोट्या
चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब.